ज्या सरकारने इलेक्शनपूर्वी ST महामंडळ हे प्रॉफिटमध्ये चालत आहे असं सांगितलं होतं, ते सरकार आज इलेक्शन झाल्यानंतर ST महामंडळ तोट्यामध्ये आहे हे सांगत आहे. म्हणजे कुठेतरी खूप मोठा याच्यामध्ये वाद आहे, चालू आहे. कारण की ही वाढ झालीच कशी काय? जेव्हा तुमचं महामंडळ म्हणतंय की आमचं ST प्रॉफिटमध्ये आहे, तर आता तुम्ही कसं काय भाडेवाढ केली आहे? फक्त ते इलेक्शन स्टंट होता तुमचा का? आधी महिलांना तुम्ही अर्ध तिकीट दिलं होतं, आता तुम्ही लगेच महिलांचं पण अर्ध तिकीट काढून घेतलेलं आहे. म्हणजे कुठेतरी पॉलिटिकल स्टंट तुमचा चालू आहे आणि मान्य नाही आहे. जर तुम्ही असंच करणार असाल, आज गव्हर्नमेंट आज बघतोय आपण, तर आज GSTमुळे खूप महागाई वाढलेली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई आहे. तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनाच्या गोष्टीमध्ये तुमची महागाई वाढलेली आहे. पगार तेवढाच आहे, लोकांचा पगार वाढलेला नाही आहे, कर्मचाऱ्यांचा पगार वाढलेला नाही आहे. अशा वेळेला लोकांनी पैसे आणायचे कुठून? तर ह्याला आम्ही विरोध आहे आणि सरकारने त्यांचा निर्णय मागे घ्यावा.